आज दिवाळी. या दिवशी एक गाणे नेहमी आठवते आणि ते म्हणजे दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली मनाई सुहानी दीपावली. तर आजच्या दिवशी झाले असे होते, बाबांनी दिवाळीला पणत्या पेटवायचे ठरवले. त्याकरिता वाण्याकडे तेल आणायला मुलांना पाठविले असता वाण्यांनी तेल देण्यास नकार दिला. त्यावेळी बाबांनी टमरेलात जे थोडेफार तेल होते त्यात थोडे पाणी घातले आणि ते स्वतः पिऊन टाकले व सर्व काकडे निव्वळ पाण्यात भिजवून पणत्या पेटवल्या. हा चमत्कार पाहून सर्व शिर्डीकर आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी बाबांना लोटांगण घातले. ओम साईराम.